आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे आणि सर्वत्र महाराष्ट्रामध्ये हा आपला आनंद साजरा करायचा आहे. आनंद साजरा कसा करायचा, कशा पद्धतीने आनंद साजरा करायचा आहे आपल्याला, हेच सांगण्याकरता मी आज तुमच्यासाठी आज तुमच्यासमोर आज आलो आहे. काही गोष्टी तुमच्यासमोर ठेवलं तर बरं वाटतं, जरासं हलकं वाटतं <laughs> आणि आनंद हा जो आहे तो आपल्या समक्ष सर्वांच्या सोबत घ्यायला मला सुद्धा आवडेल. मित्रांनो, चला, आवाज येतोय का? चालू होतंय का? कधी कधी हे लाईव्ह आपलं अपडेटसुद्धा होतं, ॲटोमॅटिकली हा व्हिडिओ आपला अपलोड होतो आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी काही लोक किंवा त्याच्यानंतर पाहतात आणि मग त्यांना वाटतं की हे लाईव्हमध्ये आहे, तर तसं नाही आहे. हे लाईव्हमध्ये डायरेक्टली आपलं अपलोड होत असतं आणि नंतर परत मग ते आपलं यूट्यूब जे आहे ते यूट्यूब अपलोड करून सर्वत्र प्रसारित होत असतं, जसं आहे तसंच होत असतं ते, त्यामध्ये काही वेगळं असं काही नाही आहे. काही हरकत नाही मित्रांनो. वीरेंद्र, गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर मित्रांनो, आपल्याला जो आनंद, महेश, सुजीत, अरवि अविनाश, प्रमोद, महादेव, सचिन, प्रमोद, दिनेश, तुषार, सगळेजण जॉईंट होतात पटपट पटपट. जयेश, संतोष, सचिन, संदीप नमस्कार, सर्वांना नमस्कार. किरण, जितेंद्र, सुरेश नमस्कार, नाथ नमस्कार, सचिन नमस्कार, अनुप नमस्कार, सुनील, अविनाश नमस्कार, सुनील नमस्कार. जॉईंट होत आहेत सगळेजण, फटफट फटफट जॉईंट होत आहेत. <laughs> नोटिफिकेशन ॲक्च्युली मी कुणाला काही सांगत नाही आहे, तरीही आपले महाराष्ट्रातले सगळे आपले सुरक्षा रक्षक जे यूट्यूब चॅनल pravin vitekar पाहतात ते असे जोडले जातात, सांगायची काही आवश्यकताच नाही त्यांना. आज दोन ऑक्टोंबर आहे, महात्मा गांधी जयंती, आणि आज दोन ऑक्टोंबर बघा महात्मा गांधी जयंती म्हणजे अख्खं आयुष्य त्यांनी हिंसाच नाही अहिंसा या मार्गावरती त्यांनी आपलं जीवन जे आहे ते सर्व काही देशाला अर्पण केलं, स्वातंत्र्य आपल्याला देशाला मिळवून दिलं. त्यावेळी त्यांनी घेतलेला हा जो पहिल्यापासूनचा त्यांचा एकच विचारानं ते चालवत होते की अहिंसा, हिंसा करायची नाही, हिंसा बिलकुलही करायची नाही आहे. ह्या त्यांचं आयुष्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत राहिलेले ठाम ते महात्मा गांधीजी यांनासुद्धा आपण नमन करूया. आणि आजचा जो आपला विषय आहे तो मित्रांनो, आज विषय आपला असा आहे की आपल्याला आनंद साजरा करायचा आहे. हा आनंद साजरा करायचा आहे कारण सुरक्षा रक्षकाचा जो गणवेश आहे तो गणवेश आपला खाकी गणवेश मिळाला आहे आणि खाकी गणवेश मिळाला आहे त्यामुळं आनंद आपला द्विगुणा झालेला आहे, भरपूर आहे ना मित्रांनो. कारण आम्ही त्यावेळेस मंत्रालयामध्ये होतो आणि तिथे बऱ्याचशाच गोष्टी म्हणजे सकाळ सकाळीच आम्हाला समजलं. ॲक्च्युली साहेब नमस्कार, समगीर साहेब नमस्कार, अभिनंदन. <laughs> साहेब तुमचं पण अभिनंदन, सर्वांचं अभिनंदन करायला हवं आहे, कारण सुरक्षा रक्षकांची ताकद हे ताकद काय आहे हे शासनाला सुद्धा कळाली आहे आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण सर्वांना समजले. समजून घ्या मला कुणाला कुणाला काय सांगायचं आहे ते. तर मित्रांनो, आपल्याला जो आनंद आहे तो आनंद उत्सव साजरा करायचा आहे. आनंद उत्सव साजरा कशा करायचा, कशा पद्धतीने करायचा हे मी तुम्हाला आता थोडक्यामध्ये सांगतोय. तुम्ही सर्वजण अभिनंदनाचे जो मेसेज आहे तो मेसेज करतायच. अभिनंदन हे सर्व महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना आणि ज्यांनी ज्यांनी येऊन या आपल्या सर्व काही युनिफॉर्म बदलीबाबत प्रयत्न केले ते सर्वांचे सुद्धा अभिनंदन. मित्रांनो, सर्वांना आनंद द्विगुणा झालेला आहे. आनंद आणखीन एक अजून आपल्याला मिळणार आहे की जो आपली जे पगारवाढ आपण म्हणत होतो की बाबा आपल्याला शासन काय देते का त्याच्यामध्ये, तर नक्कीच मित्रांनो त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला येत्या एक दोन तीन दिवसामध्ये किंबहुना उद्या तीन तारीख आहे, चार तारखेला सुद्धा ते समजू शकतं की कशा पद्धतीने तर फॉर्मॅट जो आहे तो बसवलेला आहे. केंद्र शासनानं दिलेला ते महाराष्ट्र शासन अंमलबजावणी केलेली आहे, महा सॉरी महाराष्ट्र शासनानं त्याचं अंमलबजावणी करायचं ठरवलेलं आहे. ते अशा कशा पद्धतीनं प्रत्येक कॅटेगरीनुसार कसं काय येणार हे तुम्हाला त्याच्यामध्ये येईल. आपल्या जो दुकान आणि आस्थापना आहे त्याच्यामध्ये आपल्या स्केल, सेमी स्केल, अनस्केलमध्ये कसं आहे, काय आहे ते सर्वत्र आपल्याला येतच जाईल. मित्रांनो, आनंद साजरा करायचा आहे, आनंद साजरा नक्कीच करायचा आहे. उद्या तीन तारीख आहे, आज दोन तारीख आहे, उद्या तीन तारीख गुरुवारी आम्ही सर्व मुंबईमधले सुरक्षा रक्षक सानपाडा या ठिकाणी जमणार आहोत सकाळी अकरा वाजता. मुंबईमधले जे सुरक्षारक्षक जमणार आहेत ते सगळे सुरक्षारक्षक सानपाडा या ठिकाणी जमणार आणि त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करणार आहेत. हा छोटासा आनंद उत्सव मुंबईमधले सुरक्षारक्षक साजरा करतील, तसाच महाराष्ट्रातल्या इतर सुरक्षारक्षकांनी सुद्धा महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यामधल्या सुरक्षारक्षकांनी प्रत्येक जिल्ह्यामधले त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या सुरक्षारक्षक मंडळाच्या तिथे जमायचं आहे आणि त्यांना तो आनंद उत्सव तिथे छोटा का होना पण छोट्या प्रमाणामध्ये तिथे साजरा करायचा आहे. आणि ज्या ज्या जिल्ह्यामधले आपले सुरक्षारक्षक सुरक्षा प्रतिनिधी आहेत त्यांना खास करून बोलवायचं आहे त्या ठिकाणी आणि बोलवून त्यांचा सन्मान सत्कार त्या ठिकाणी करा. आवर्जून सुरक्षारक्षकांनी आता हे करायचं आहे बरं का मित्रांनो. ते पुण्यामधले जिल्ह्यामधले सुरक्षारक्षक असतील त्यांनी करायचं आहे, रायगडमधले असतील, सांगली, सातारा, कोल्हापूर ज्या ज्या जिल्ह्यातले आपले सुरक्षारक्षक आहेत त्या त्या जिल्ह्यातले सुरक्षारक्षक त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या ज्यांनी ज्यांनी या लढ्यामध्ये सहभाग घेतला आणि लढा हा आपल्याला जिंकून दिलेला आहे त्यामध्ये सर्वांनी त्यांचं तिथं येऊन अभिनंदन करायचं आहे, सत्कार समारंभ करायचा आहे आणि सर्वांनी तो आनंद साजरा करायचा आहे. मित्रांनो, यापेक्षाही मोठा आनंद आपल्याला, सर्वात मोठा आनंद आपल्याला साजरा करायचा आहे. मोठा आनंद साजरा करताना आपण ऐकलंच असेल की मागीलच व्हिडिओमध्ये मी त्याचे थोडेसे तुम्हाला माहिती दिली होती.
तर तुम्हाला अशी माहिती आहे की मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण सुरक्षारक्षक एकत्रित कधी येतात? आपला गुणगौरव सोहळा आणि डिसेंबरमध्ये आपण गुणगौरव सोहळा आयोजित करतोय, बदलापूरमध्ये आयोजित करतोय आणि आठ डिसेंबरला आयोजित करतोय मित्रांनो. आठ डिसेंबर या रोजी हा गुणगौरव सोहळा आपण आयोजित करणार आहे. त्यावेळेस महाराष्ट्रातले संपूर्ण सुरक्षारक्षक सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी उपस्थित असतील आणि सुरक्षारक्षक आपले खाकी युनिफॉर्म घालूनच तो सत्कार जो आहे तो आपल्या सुरक्षारक्षकांचा, ज्या सुरक्षारक्षकांनी खरोखरच उत्कृष्ट काम केलेलं आहे त्या सुरक्षारक्षकांचा सत्कार हा खाकी युनिफॉर्म घालूनच त्या ठिकाणी होईल मित्रांनो. तो एक आनंद, तो आपला आनंद आपल्या सहकुटुंब सहपरिवार आणि आपल्या मित्रपरिवारासोबत आपल्याला तिथं मनवायचा आहे. आठ डिसेंबर दोन हजार चोवीस आपल्याला बदलापूरमध्ये वेळ आणि स्थळ हे तुम्हाला नक्कीच सांगितलं जाईल मित्रांनो. महाराष्ट्रातून संपूर्ण सुरक्षा रक्षक, फक्त आपणच जायचं नाही तर सहकुटुंब सहपरिवार यायचं आहे. कार्यक्रमाची रूपरेषा आणि कार्यक्रम कशा पद्धतीनं असेल ते तुम्हाला नक्कीच मित्रांनो येत्या पुढच्या काही दिवसामध्ये ठरवलं जाईल आणि सांगितलं जाईल की कशा पद्धतीनं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हा कार्यक्रम आयोजित करतो आपण दरवर्षी. महाराष्ट्रातून संपूर्ण सुरक्षा रक्षक यामध्ये सहभाग घेणार आहेत, संघटना प्रतिनिधी सहभाग घेणार आहेत, सगळेजण सहभाग घेतात तसा आपणही सहभाग घ्यायचा आहे. म्हणूनच मित्रांनो आपण हा सण जो आहे आपला एक वेगळा आगळा असा हा दरवर्षी आपण साजरा करतो. यावर्षी त्याला थोडंसं आणखीन एक वेगळं वळण आलेलं आहे. जो आपला युनिफॉर्म आहे तो युनिफॉर्म आपला चांगला आणि आपल्याला नीटनेटका. आता बऱ्याचशाच ज्या कमेंट्स आल्यात मित्रांनो, त्या कमेंट्स आपल्या ज्या मी थोड्याशा वाचल्या किंवा काही लोकांच्याकडून ऐकलं की बाबा रे खाकी युनिफॉर्म अजून झालेलाच नाही आणि काही वेगळंच आहे आणि ते काही पत्र असंच आहे. मित्रांनो, असे काही लोक जे बोलत असतात किंवा असे काही लोक जे मिसगाईड करत असतात त्यांच्याकडे कधीही लक्ष देऊ नका. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कधीही सुरक्षा रक्षकांना कधीही सुरक्षा रक्षकांना मिसगाईड केलेलं नाही आहे. जे सुरक्षा रक्षकांना माहिती माझ्यापर्यंत माहिती येते ती माहिती मित्रांनो मी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत असतो. जे सत्य माहिती येते, जेवढी माहिती येते थोडी का होईना माहिती असते. मला काही लोक म्हणतात अरे ह्या अधुरीच माहिती का, तेवढीच माहिती कशाला दिली तुम्ही, पूर्ण माहिती द्यायला पाहिजे. मित्रांनो तोपर्यंत एवढा वेळ नसतो पूर्ण माहिती घेण्याइतपत माझ्याकडे वेळ नसतो पूर्ण माहिती घ्यायची आणि ती सर्व तुमच्यासमोर ठेवायचा. तर मित्रांनो ती नसली तर माझ्याकडे थोडी जी माहिती आली असेल तर थोडी पण माहिती असेल तर तेवढीच माहिती मी तुमच्यासमोर ठेवतो, परंतु ती माहिती सत्याने खरी असते. आणि आपले विश्वास ठेवणारे लोक किती आहेत मित्रांनो आपल्या आपल्या चॅनलचे पहा साडेबारा हजार आपले सुरक्षा रक्षक सबस्क्रायबर आहेत आपल्या चॅनलचे, आणखीन सबस्क्रायबर आपले वाढत आहेत मित्रांनो. म्हणूनच आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कशा पद्धतीने करायचं आहे मित्रांनो तुम्हाला मी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे. एक वेळेस सबस्क्राईब करायचा असतो चॅनल आपला, नोटिफिकेशन बेल आयकॉन बटन जे आहे ते ऑल करा, म्हणजे ताबडतोब जसे आत्ता जोडले गेलेले आहेत आपले सुरक्षा रक्षक इतके ते प पटकन त्यांना नोटिफिकेशन जाऊ शकतं आणि तुम्ही त्या आपलं जे लाईव्ह असेल किंवा आणखीन काही लगेच असेल. जावेद <laughs> <laughs> आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. काही लोक काही म्हणतील, काय हरकत नाही मित्रांनो, काही बोलू देत किंवा काही करू देत, परंतु आमच्याकडे जे काही माहिती असते ते सत्य आणि खरी माहिती आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो आणि नेहमी जी माहिती येते तेवढीच माहिती, पूर्ण माहिती आल्यानंतर पूर्ण माहिती आम्ही आपल्यासमोर ठेवत असतो. आपल्याकडे जसं जसं काही माहिती येत जाते तशी तशी मी माहिती नक्कीच तुमच्यासमोर ठेवतो. आणखीन काय याच्यामध्ये माहिती आली की काही सुरक्षा रक्षक म्हणतायत की साहेब आता सुरक्षा रक्षक मंडळाने अजून ते निवेदन काढलं नाही. मित्रांनो आज दोन तारीख आहे, सुट्टी आहे. काल ते म्हणजे मंत्रालयामधून निघाले सगळ्या काही गोष्टी, आता ते लेबर ऑफिसला जाईल आणि तिथून सर्व सुरक्षारक्षक मंडळांना माहिती दिली जाईल, तिथून ते पत्रव्यवहार केला जाईल. सुरक्षारक्षक मंडळाचे जेवढे असतील तेवढ्या अध्यक्षांचे ते बैठक आयोजित केली जाईल. त्या ठिकाणी त्यांचे कॅप कसे असेल, शूज कसा असेल, बेल्ट कसा असेल, त्यांचं स्टार जे आहेत ते लायनर कसं असेल, या सगळ्या गोष्टी तिथे चर्चा केली जाईल आणि ते ते प्रत्येक तिथं ठेवलं जाईल. आणि त्याच्यानंतर मग जो काही आपला कपडा आठ तारखेपर्यंत निवेदन घेतलेलं आहे त्या निवेदनामध्ये ज्यांचं कोणा जी कोणी कंपनी असेल किंवा अन्य कोणी असेल त्यांना ते मिळालं असेल टेंडर, ते टेंडर मिळालं तर त्यांना तशी सूचना केल्या जातील की आम्हाला महाराष्ट्रामधल्या सुरक्षा रक्षकांना हा आमचा कपडा जो आहे तो खाकी गणवेश हा असा मिळाला पाहिजे, आम्हाला कॅप या पद्धतीने मिळायला पाहिजे, शूज या पद्धतीने मिळायला पाहिजेत आणि अशा सगळ्या काही गोष्टी आपल्याला मिळायला पाहिजेत मित्रांनो. म्हणून ते तसे त्या पद्धतीनं ते केले जातात. आता काय सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब हे असं पाहिजे ते तसं पाहिजे, शासनाने जसे नियमावली घालून दिलेले तसे सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्षसुद्धा त्या पद्धतीने ते पालन करतील. आणि सुरक्षा रक्षकांनी खास करून सुरक्षा रक्षकांनी आता इथून पुढे जर काय आपले युनिफॉर्म असेल तर युनिफॉर्म कशा पद्धतीनं आपण परिधान केला पाहिजे, संपूर्ण युनिफॉर्ममध्येच आपण असलं पाहिजे आणि ते युनिफॉर्मची जे काय आपण आपण म्हणतो ना युनिफॉर्म आपला कसा असायला पाहिजे, त्या युनिफॉर्म आपला त्या पद्धतीनेच असणं फार जरुरीच आहे मित्रांनो. कारण याचा आज जर आपल्याला दुरुपयोग आपण करायचं तर नाहीच आहे नाही, आणि जे मागे काही गोष्टी घडल्या होत्या त्या गोष्टीसुद्धा घडल्या नाही पाहिजेत. आता उद्या मी अध्यक्ष साहेबांनासुद्धा मी स्वतःहून त्यांना स्ट्रिक्टली नियमावली सांगणार आहेत, म्हणजे कडक नियमावली जी असतील युनिफॉर्मबाबत जर सुरक्षा रक्षकांनी जर त्याचा गैरवापर केला तर तो सुरक्षा रक्षक ज्या आस्थापनामधल्या त्या आस्थापनामधला जो कोणी ऑफिसर असेल, जो कोणी सुरक्षा पर्यवेक्षक असतील किंवा इतर सुरक्षा रक्षक असतील ते सगळे जिम्मेदार असणार आहेत. एकानं चुकी केली तर सगळ्यांना त्याचा दंड भोगावा लागणार आहे मित्रांनो. म्हणूनच कडक नियमावली बनवली जाईल. युनिफॉर्म जसा आहे तसा परिधान करायला पाहिजे, जे सुरक्षा रक्षक मंडळाने आणि शासनाने नियमावली घालून दिलेले आहेत त्या पद्धतीनेच त्या सगळ्यांचं बाबा नियमाचे पालन करून आपण तो वापरला पाहिजे आणि त्याचं जो काही आपला मान सन्मान आहे तो मान सन्मानसुद्धा ठेवला पाहिजे, ना की आपण अशा पद्धतीने आत्ता जे काही वापर करत आहात त्या पद्धतीने वापर अजिबात केला नाही पाहिजे. आता इथून पुढे मित्रांनो काय करायचं, इथून पुढे मित्रांनो आपल्याला आणखीन एक गोष्ट कामगार मंत्री महोदयांनी त्या दिवशी आम्हाला सांगितले, ॲक्च्युली ते रेकॉर्डिंग करायचं राहून गेलं, रेकॉर्डिंग झालं नाही, परंतु मित्रांनो मुंबईमधले सुरक्षा रक्षकांना जे किट मिळणार होतं ना ते लवकरच मिळेल, कारण त्याचा टेंडरसुद्धा काढून ते आता वस्तूसुद्धा ते छापायला म्हणजे मंडळाचा नाव आणि जो लोगो आहे तो आपला छापण्याकरता दिलेला आहे. लवकरच आपल्याला तो सुद्धा विश्वनाथ <laughs> हो धन्यवाद, तो सुद्धा ते सुद्धा मिळणार आहे. आणि मुंबईमधलेच नाही आहे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या वेळी आपले कामगार प्रतिनिधी लक्ष्मणराव भोसले साहेबांनी सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रामधल्या सुरक्षा रक्षकांना म्हणजे मंडळातल्या सुरक्षा रक्षकांना ते जे किट आहे ते किट म्हणजे साहित्य शू साहित्य जे आपले बॅग असेल, थर्मास असेल, बॉटल असेल, टॉर्च असेल, ह्या सगळ्या काय गोष्टी ते आपल्याला मिळणार आहेत आणि त्या लवकर मिळतील. कारण असं नाही की आचारसंहिता लागेल आणि मग ते मिळणार नाही असं नाही. ते टेंडर निघालेलं आहे, त्या वस्तूसुद्धा आता त्या कंपनीला सांगितलेलं आहे आणि ते छापायलासुद्धा गेलेले आहेत. आता जे छापून झालं की महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना ते पण मिळेल. म्हणजे ती एक सुद्धा आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, इतकी छान आनंदाची गोष्ट आहे. म्हणूनच कामगार मंत्री महोदयांचे जेवढं आपण म्हणजे काय म्हणतात ते शब्दामध्ये आता शब्द नाहीत आपल्याकडे, एवढा आनंद आपल्या सुरक्षा रक्षकांना झाला आहे, त्यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद. या काही गोष्टी बॅकग्राऊंडच्या पाठीमागे ज्या घडलेल्या घटना आहेत ना मित्रांनो, त्या घडलेल्या घटना मी नक्कीच एक वेळ त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवेल की बाबा रे मंत्रालयामध्ये चाललेल्या घटना कशा होत्या, काय घडत होते त्या ठिकाणी, परिस्थिती कशी होती त्या ठिकाणी, या सर्व काही घटना संपूर्ण घटनेचं विश्लेषणसुद्धा मी तुम्हाला करेन, सांगेन की काय काय घडलं, काय नाही घडलं, सत्य घटना कशी असते, काय घड काय काय करावं लागतं. आता जे काय शिलेदार त्या ठिकाणी उपस्थित होते ना, सोनवणे मॅडमसुद्धा असू देत, आपले प्रथमेश दादा असू देत, संजय दादा असू देत, आपले शहापूर मुरबाडमधले आपले सुरक्षा रक्षक असू देत, आणि सर्वांनाच आपल्याला समजले की ह्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागतं. शासनाशी लढण्याकरता एकटं लढून चालत नाही आहे, त्यासाठी काय करावं लागतं हे समजलं. यातून सुरक्षा रक्षकांना सुद्धा धडा घ्यायचा आहे मित्रांनो, यातून शिकून आपल्याला पुढं पुढं जायचं आहे. पुढे आता काय करायचं आहे, पुढे आपल्याला माझी सुद्धा इच्छा आहे की सुरक्षा रक्षकाला युनिफॉर्म तर झाला, पण सुरक्षा प्रशिक्षण आता मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांना प्रशिक्षण आहे, पण प्रशिक्षण केंद्र जे आहे ना ते आपल्या हक्काचं आपलं आणि स्वतंत्र महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांसाठी झालं पाहिजे. याकरता नक्कीच आम्ही शासन दरबारी मित्रांनो लवकरच आपल्या संघटनेच्या माध्यमातून, आपल्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही मागणी करणार आहोत की आपल्या महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना आपल्याला एक जागा किंवा आपल्याला एक ट्रेनिंग सेंटर उभारण्यात यावं आणि आम्हाला ट्रेनिंग सेंटर द्यावं, जेणेकरून आमचे सुरक्षा रक्षक हे प्रशिक्षित होतील. येत्या काळामध्ये जर आपण प्रशिक्षणाचा भाग जर घेतला तर मित्रांनो संपूर्ण ज्या काय आस्थापना आहेत, कंपन्याज आहेत, ते आता हायटेक सुरक्षा यंत्रणा म्हणजे डिजिटल सुरक्षा यंत्रणा जेवढ्यावर त्यांचा भर जास्त आहे ते समजलं पाहिजे. आज फायर एक्सटिंग्विशन पहिले छोटे छोटेसे होते आणि सोपे होते वापर करण्यासाठी, आता त्याचा वेगळा पद्धतीनं त्याच्या सगळ्या क्लिप्स आणि त्याच्या पिन्स आहेत आणि ते वापर करण्याचं सुद्धा पद्धत त्याची वेगळी आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे सुद्धा आलेले आहेत.
आणि डिजिटलायझेशन आता वाढत चाललेलं आहे. एक्सरे ऑपरेटर आपण फक्त म्हणतो नॉर्मल होते, त्या एक्सरे ऑपरेटर ऑपरेटर आहेत त्या ठिकाणी सुद्धा आर एफ आय डीसुद्धा लागली जा गेलेली मित्रांनो. म्हणजे त्या भरपूरशा अशा गोष्टी आहेत त्या वाढत वाढत गेलेल्या आहेत. तर आमच्या सुरक्षा रक्षकाला सुद्धा प्रशिक्षण हे मिळालं पाहिजे. निहत्ता सुरक्षा रक्षक असतो तर त्या निहत्ता सुरक्षा रक्षक म्हणजे आपल्याकडे काय शस्त्र नसतं, फक्त आपल्याकडे बॅटन हे एकमेव असतं. आस्थापनामध्ये बॅटन वापरले जात नाही, परंतु ज्यावेळेस आपण राऊंडला जातो, आपण ज्यावेळेस पहा पहारा देत असतो त्या ठिकाणी आपल्याला बॅटन असते. मग त्यावेळेस आमच्या सुरक्षा रक्षकाला जर बचावात्मक बचावात्मक काय करायचं असेल, म्हणजे आपण काय कराटे शिकलं पाहिजे असत नाही, तर पण बचावात्मक काय करावं लागेल फिजिकली, ते सुद्धा आम्हाला ट्रेनिंग मिळणं फार जरुरीचं आहे. आम्हाला फर्स्ट एड जर एखादी घटना घडली तर फर्स्ट एडमध्ये आम्हाला ट्रेनिंग भेटणं फार जरुरीचं आहे. आमचा सहकारी किंवा आपण ज्या काम करतो त्या आस्थापनामध्ये जर एखाद्या एम्प्लॉईजला किंवा एखाद्या आणखीन कोणाला काय झालं किंवा प्रवासमध्ये काय झालं तर त्या ठिकाणी आम्हाला काय करता येईल, आम्हाला त्याचं प्रशिक्षण असणं फार जरुरीचं आहे. आता आगीचं प्रकार म्हटले तर आपल्या सुरक्षा रक्षणावर तोंडपाठ आहेत, आगीची व्याख्या सांगितली तर सगळं काय तोंडपाठ आहे, सगळं काय माहिती. आग जर लागली तर त्याला काय करायला पाहिजे, पटकन त्याच्यावरती किती क्विक ॲक्शन घेतलं पाहिजे, हे बिंबलं गेलेलं आहे. हे सतत ट्रेनिंग घेऊन झालेलं आहे. परंतु डिजिटलायझेशनसुद्धा आपल्याला झालं होणं फार जरुरीचं आहे. त्याच पद्धतीने आपला जो ई एस आय सी आहे, आता जो आपला ई एस आय सी आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही भर देणार आहोत. ई एस आय सी म्हणजे राज्य कामगार विमा, जे आता सुरक्षा रक्षकांना मिळते, सुरक्षा पर्यवेक्षक आणि सुरक्षा अधिकारी यांना मिळत नाही आहे. तर यामध्ये सुद्धा आपण मित्रांनो पाठपुरावा करायचा आहे आणि आम्ही शासन दरबारी सुद्धा आणि केंद्र शासनाला सुद्धा पत्रव्यवहार करायचे आहेत की बाबा रे आता हे आम्हाला हे मिळणार आहे किंवा नाही आहे, किंवा आम्ही अध्यक्षां साहेबांना आता सांगणार आहोत की आपल्याला जर हे मिळत नसेल, याच्या कॅटेगरीज जर काय वाढत नसतील तर ते बंद करून टाका आणि आम्हाला एक आमच्या कुटुंबासाठी आणि आमच्यासाठी, आमच्या कुटुंबासाठी आणि आमच्यासाठी आरोग्यासाठी आपण काय करणार आहात, आपणच शासनानेच तो निर्णय घ्यायचा आहे. तो कशा पद्धतीने घ्यायचा आणि काय घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्या पद्धतीने त्यांनी घ्यायचं. आपण काही नवीन अडवाय सांगायची काही आवश्यकता नाही, कारण आरोग्य हे फार महत्त्वाचं आहे. आपलंसुद्धा आरोग्य आणि आपल्या कुटुंबाचंसुद्धा आरोग्य हे फार महत्त्वाचं आहे. याच्यावरती सुद्धा भर द्यायचा आहे, सर्वांनी याच्यावरती भर द्यायचा आहे, तसंच आम्ही सुद्धा भर देणार आहे. मित्रांनो भरपूरसा वेळ झाला, तुम्ही सुद्धा आता ह्या कमेंट्स येत आहेत, थोडंसं वाचूया. किट घेऊन काय करणार? अरे बापरे <laughs> गेल्या वर्षी किट अजून वापरत आहेत मित्रांनो आमचे सुरक्षा रक्षक, टॉर्च तर अजून छान आहे. ओके सर, आता आपला पुढचा पाऊल एकत्रीकरणाकडे असावे. बरं, अंगावर कधी चढेल वर्दी? डिसेंबर महिन्यापर्यंत आपल्या अंगावरती वर्दी चढेल. पी एफ स्लिप कधी अपडेट होईल? पी एफ स्लिप लवकरच अपडेट होईल. उद्याच मला त्या संदर्भामध्ये अपडेट मिळतील. मी सेक्रेटरी साहेबांना विचारणार आहे. आणि तो लोबो कसा असेल, जसा आहे तसाच लोबो असणार आहे. अमोल अमर कधी घालायची? <laughs> डिसेंबरमध्ये. ज्यावेळेस सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष हे नोटिफिकेशन वगैरे काढतील त्याच्यानंतरच त्या सगळ्या काही गोष्टी होतील, त्यावेळेसच आपल्याला सर्व काही करता येईल. वेटिंगवाल्यांचं बोलता का हो साहेब? वेटिंगवाले म्हणजे जे आपले ना पुण्यामधले आहेत किंवा रायगड जिल्ह्यामधले आहेत, जोपर्यंत शासन तिथे स्टाफ जो ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफ आहे तो स्टाफ येत नाही तोपर्यंत तिथला तो प्रश्न संपणार नाही आहे. अध्यक्ष जे असतात ते पूर्ण वेळ सुरक्षा रक्षक मंडळासाठी आणि तिथला जो स्टाफ असेल, जो इन्स्पेक्टर असतील किंवा अकाउंट डिपार्टमेंटमध्ये असतील किंवा अन्य कोण असतील, ते स्टाफ जर पूर्णतः त्या ऑफिसमध्ये जर असतील तर नक्कीच आणि नक्की मित्रांनो त्या सगळ्या काही गोष्टी लवकरच संपतील अशी अपेक्षा आहे. त्यासाठी सुद्धा सर्वजण प्रयत्न करतायत, परंतु जोपर्यंत स्टाफ येत नाही तोपर्यंत ते काम होणे नाही आहे. ते काम आपलं आहे की ते कसं पळतं करायचं, परंतु तेथे स्टाफ नसेल, ते अधिकारीच नसतील तर ते होणार कसं, असं आहे. <clears throat> मित्रांनो, तर सर्वांनी आता उद्या आपण भेटूया सानपाडा या ठिकाणी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या सुरक्षा रक्षकांनी ज्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे की त्या पद्धतीनं आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या त्या ठिकाणी जाऊन आपण आनंद उत्सव साजरा करा. आपला आनंद हा द्विगुणा आनंद आहे, चांगला आनंद सर्वांना झालेला आहे, तो आनंद सर्वांनी मिळून साजरा करा. छोटासा का होईना पण सर्वांनी साजरा करायला पाहिजे. आम्ही सुद्धा छोटासाच आहे पण साजरा करतोय आमच्या आमच्या पद्धतीनं. जितेश सांगितलं ना मित्रांनो, सागर <laughs> खूप खूप अभिनंदन. लवकरच वेटिंगचं माजी सैनिक महामंडळ ट्रेनिंग सेंटर आहे, यामध्ये ट्रेनिंग माजी सैनिक महामंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत. ओके, ट्रेनिंग सेंटर आपल्याला वेगळं आपण ट्रेनिंग सेंटर आपल्याला मिळावं. किमान वेतनवरती मित्रांनो आपल्याला माहिती मिळेल, त्या पद्धतीने माहिती मिळाल्यानंतर मी नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ भेटेन. उद्या मला माहिती तशी मिळेल. माहिती पूर्णतः घ्यावं लागते आणि व्यवस्थित घ्यावं लागते आणि ते शासकीय माहिती असते. सगळी काय माहिती मिळाली तर आपण ठेवू शकत नाही, कारण जोपर्यंत शासन डिक्लेअर करत नाही, ज्यावेळेस डिक्लेरेशन होईल ना त्यावेळेस संपूर्ण त्याचे डिटेल्स माहिती मी आपल्यापर्यंत नक्कीच माहिती पोचवेन. <clears throat> चला चला मित्रांनो, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक <laughs> स्वप्नील धीरज मित्रांनो थांबूया तुर्तास आपण इथे. तुम्हाला सर्वांना जे काही सांगायचं होतं ते सगळ्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत मी. अशा पद्धतीनेच आपली एकजूट असायला पाहिजे. एकजुटीनं आपण सगळ्या काही गोष्टी करत आलेलो आहोत आत्तापर्यंत आणि इथून पुढेही करूया. ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायच्या त्या त्या गोष्टी लक्षात ठेवा की आपण कशा पद्धतीने करायचं आणि कुणावरती विश्वास ठेवायचा आणि कुणावरती विश्वास नाही ठेवायचा. हे मित्रांनो तुमच्यावरती आहे. तुम्ही कशा पद्धतीनं त्याचं अनालिसिस करता किंवा कशी माहिती तुम्ही घेता हे तुमच्यावरती डिफरंट असतं. म्हणजे आपण कशा पद्धतीने विचार करतो, समोर जर समोर जर पाहिलं तर पटकन त्याचे रिॲक्ट कसं करावं की न करावं हा तुमचा भाग आहे. त्यामुळे तुम्ही सर्वस्व आहात, तुम्हाला बोलायला अधिकार आहे, त्यामुळे तुम्ही बोलत राहा.
काही हरकत नाही. आम्हाला ज्या काही गोष्टी घ्यायच्या असतात त्या आम्ही घेत असतो. आम्हाला जेवढं सांगायचं असतं तेवढं आम्ही सांगत असतो. आम्हाला ज्या पद्धतीनं आम्ही सर्वजण ड्युटी करून आम्हाला जेवढं करता येतं तेवढं आम्ही करत असतो. मित्रांनो, आम्ही जास्त धावपळ सगळ्या पद्धतीने करत नाही. शंभर टक्के तिथं द्यायलाच पाहिजे असं नाही. आम्ही आपसुद्धा काम करतोय, ड्युटी करतोय, घरपरिवार आणि सगळ्या काही गोष्टी आहेत सर्वांनाच त्या पद्धतीने आहेत. मित्रांनो, या सगळ्या काही गोष्टी होत राहतील. आपणही सगळेजण आपण सगळे सुरक्षा रक्षकच आहोत. आनंद साजरा करूया, हा आनंद साजरा करूया चांगल्या पद्धतीनं. विराज धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्वांना. आता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आणि हो, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा बरं का मित्रांनो. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. तुर्तास आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटायचंच आहे लवकरच. उद्यासुद्धा आनंद साजरा करतील. आणि हां, जो आपण आनंद साजरा कराल ना, त्याचे व्हिडिओज बनवा, त्याचे फोटोज घ्या आणि ते सुद्धा मला पाठवा. ते सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नक्कीच ठेवूया. प्रत्येक जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक त्या जिल्ह्याचं नाव आठवणीने त्या मेसेजमध्ये ठेवत चला, म्हणजे मला पर्सनल व्हॉट्सअपवरती पाठवा, तो आपण ते सुद्धा आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया की कसा साजरा केला आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी हा आनंद उत्सव. धन्यवाद.